जागतिक रक्तदाब दिनानिमित्त बीड शहरातून जनजागृती रॅली काढण्यात आली. यावेळी आरोग्य विभागाचे अनेक अधिकारी, कर्मचारी यांची मोठ्या संख्येने आज शुक्रवार दिनांक 17 मे रोजी दुपारी 12 वाजता उपस्थिती होती. जागतिक रक्तदाब दिनानिमित्त या संदर्भामध्ये रक्तदाबाचे महत्त्व तसेच परिणाम या अनेक बाबींच्या संदर्भामध्ये आरोग्य विभागाच्या वतीने जनजागृती रॅलीचे बीड शहरातून आयोजन करण्यात आले होते. यामध्ये मोठ्या संख्येने चंपावती मेडिकेअर हार्ट सुपर स्पेशालिटी यासह आरोग्याच्या अनेक संघटना यामध्ये सामील झाल्या होत्या. तसेच अनेक नर्स, डॉक्टर, अधिकारी, कर्मचारी या सर्वांच्या उपस्थितीमध्ये सदरील रॅली आज जागतिक रक्तदाब दिनानिमित्त आयोजित करण्यात आली होती.
मे महिना हा पूर्णच उच्च रक्तदाब महिना म्हणून साजरा केला जातो. त्यातल्या 17 मे हा जागतिक उच्च रक्तदाब दिवस म्हणून साजरा करतो. याचं साजरा करण्याचं कारण आहे की जनरल पॉप्युलेशनमध्ये ब्लड प्रेशरबद्दल अवेअरनेस वाढलं पाहिजे. त्याची कारणं काय आहेत, त्याचे दुष्परिणाम काय आहेत आणि त्याच्यावर इलाज पण आहे, ते लवकरात लवकर केला पाहिजे. आज आपण बघतो की WHOने काल जे सर्वेक्षण केले, पुणे आणि मुंबई, नाशिकला, भारतामध्ये तरुण वयामध्ये सुद्धा ब्लड प्रेशरचं प्रमाण वाढत चाललं आहे आणि त्याच्यामध्ये अवेअरनेस व्हावा म्हणून आपण ही रॅली आयोजित केली आहे.